राजेंद्र उकिरडे कुंभार समाजाच्या वतीने समाजाला मार्गदर्शन करणार आहे. तर बाबासाहेब आंबेडकरांनी जो जनतेला संदेश दिला, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. तर आज आपण सर्वजण शिकलेलो आहोत, परंतु संघटित अजूनपर्यंत झालेलो नाही. तर या ओबीसी या संघटनेमार्फत आपण आज एकत्र येत आहोत, आपल्या न्याय हक्कासाठी, अधिकारांच्या लढाईसाठी एकत्र येत आहोत आणि आता संघर्ष करण्याची आपल्या वेळ आलेली आहे. तर आपल्याला आपल्या पद्धतीने आपल्या सर्व ओबीसी बांधवांनी एकत्र येऊन या संघटनेमार्फत आपल्या न्याय हक्कांसाठी लढायचं आहे. तर आज कुंभार समाजाच्या वतीनेही मी कुंभार समाजाला आवाहन करतो की आपण आपले मडक्यारूपी आपल्या ओबीसी बांधवांच्या पाठीमागे उभं राहायचं आहे. आपलं जे पारंपरिक व्यवसाय आहे, मडकी बनवणे, विटा बनवणे, हा आपला स्वाभिमान आहे, याला कुणी दुखावू नये असं मी जाहीर आवाहन करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आपलं जे आरक्षण बचवायचं आहे, तर त्यासाठी आपण ओबीसी म्हणून एकत्र येणं फार गरजेचं आहे. 11-13व्या शतकापासून आपल्याला संतांची परंपरा, वारसा लाभलेला आहे. त्याच्यासाठी आपण आपल्या संतांची काहीतरी वारसा म्हणून तर आपल्या समाजासाठी काहीतरी आपण आपल्या समाजासाठी ज्ञान देणं किंवा त्याच्यासाठी पाठिंबा देणं आपल्या ओबीसीच्या आरक्षणासाठी आज काळाची गरज आहे. तर कोतुळ येथील सभेमध्ये पांडे साहेबांनी हे ओबीसी समाज, कुंभार समाजाला मार्गदर्शन केलं. त्यामध्ये त्यांनी कुंभार समाजही बरोबर आहे, अहो आहेच खरोखर आमचा कुंभार समाजही मडके घेऊन तुमच्यासोबत कधीही उभा राहायला तयार आहे. आमचे मडके कधी जातीवाद करत नाही, कधी भेदभाव करत नाही. माणूस जन्माला आल्यापासून तर मृत्यूपर्यंतही आमचा कुंभार समाजाला कुठलाही भेदभाव राहत नाही. आमचं मडकं हे कुठलाही जातीवाद ठेवत नाही, सगळ्यांच्या उपयोगात येतं. त्यामुळे आज ओबीसीनं जो अन्याय होत आहे त्याविषयी आपल्याला पाठिंबा देणं गरजेचं आहे.